हाय सर्वांना, तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझं एका नवीन ब्लॉगमध्ये. चं नाव आहे Sadhana Vlogs. तर आज आहे सोमवार. छकुली ऋषी शाळेत गेले होते. आता 5 वाजले, तर छकुली आली आहे शाळेतून. ऋषी दुपारीच आला आहे 1 वाजता. 1 वाजता सोडलं. तर छकुली आली आहे शाळेतून. तर आज बनवणार आहे मी शेंगदाण्याची चक्की. रात्रीच बनवणार होते, पण रात्री खूप दमले होते मी, त्यामुळं नाही बनवलं. शेंगदाणं काढून घेतलं होतं ताटात, परत ठेवून दिलं. मग जाऊ दे म्हणलं, आज बनवावा. 2 दिवस रानात गेल्यामुळं घरातली साफसफाई काही एवढी होत नव्हती. तर मग आज नव्हते रानात गेले, तर आज मी सगळं साफसफाई करून घेतली, झाडून बिडून घेतलं, वाईच पुसून. हे सगळं काम असल्यावर काही सगळंच व्यवस्थित झाडून बिडून घेता येत नाही. मग आज ते काही काम.
शेंगदाणं वतलेत भाजायला, एवढी वाटी भरून. तर त्याला भाजून घेते. शेंगदाणा ताटलीत काढून घेतलेत. असे शेंगदाणे भाजलेत, गरम आहेत. थंड करायला ठेवते आणि याचे असं चुरगाळून टरफल काढून घेते.
शेंगदाणा भाजल्यावर ताटलीत काढून घेतलं. हाताने चुरगाळत होते. हाताने चुरगाळताना का चुरगाळून काही निघाना. मग मी तिथंच किचन ओट्यावरती जागा केली आणि ओतून त्याच्यावरती वरवंट्याने वाटल्यासारखं केलं आणि फुटलं पण खूप. मिक्सरवरती खूप बारीक झालं असतं, तर म्हटलं याच्यावरतीच घसरल्यावर याची फोलपटं निघत्यान. नंतर कढईत मी साखर टाकून पाणी ओतून पाक करायला ठेवला. पाक म्हटलं की खूप जरा रिस्कीच काम असतं.
असं हलवीत राहायचं सारखं.
तर पाक व्यवस्थित झाला तर चक्की पण व्यवस्थित होईल.
तर काय काय म्हणतात, पाक विरघळला ना, थंड झाला की परत त्याची साखर बनते. तर साखर पूर्ण एकदा विरघळली ना तर तिची साखर नाही बनत. जेव्हा साखर बनती ना त्यावेळेस आपली साखरच विरघळलेली नसते, तेव्हा ती परत त्याची साखर बनते. कधी पण अनुभव घ्या, साखर पूर्ण जर विरघळलेली नसली ना तर परत त्याची ना साखर बनते थंड झाली की. पूर्ण साखर विरघळलेली असली त्याचा पाक बनलेला, त्याची साखर परत बनत नाहीये. इथं पाक चेक करते, झालेला आहे पाक. दिसतोय का गठ्ठ, पांगला नाही आहे अजिबात. तर याच्यात टाकते मी. अशी पण छान लागते, मिक्सरवर बारीक केल्यावर पण छान लागतं.
बघा अशी झाली. त्याच्या वड्या पडा ना, खायला छान लागते, मस्त झाले, फक्त वड्या पडल्या नाही. शेंगदाण्याची चक्की बिघडली, वड्याच पडल्या नाही, चकल्या पडल्या नाही.
ताटलीत मी थोडासा घरचा मसाला काढून घेतला. घरच्या मसाल्याने बिर्याणी खूप चणचणीत मस्त तिखट होती. तर त्याला चिकन मी ओतून घेतला आणि त्याच्यात आलू पेस्ट, हळद, मीठ लावून घेतला. नंतर मिक्सर कुकरमध्ये कांदा परतवून त्याच्यात चिकन वाफलून घेऊन लगेच तांदूळ टाकून गरम पाणी ओतून त्याला उकळी येऊन दिली आणि झाकण लावून घेतलं. लगेच झाली आमची बिर्याणी आणि आम्ही जेवायला बसलो. सगळेजण व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर.